पुढे शिवशाहीर म्हणजे पोवाडा आपल्या समोर सादर करत आहे. ऐकूयात पोवाडा. पोवाडा ऐकायला बसला मन मनगट मस्तक मेंदू मणका मान आणि पाठीचा कणा वाकून बसायचा नाही, ते फ्रेश बसायचं. युट्यूब वरती आहे कीर्तन पोवाडा, बघा. कीर्तन आणि पोवाडा आहे, जरूर प्रतिक्रिया आपली कळवा. आता तुमच्या करता पोवाडा. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुणी आयऱ्या गायऱ्याने नाही लिहिला, तर या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय तो शाहिरांच्या डफानं, तलवारीच्या पात्यानं, ढगांच्या गडगडाटानं, अरे डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, पंढरीला निघालेल्या वारकऱ्याच्या संत पावलानं, माझ्या ज्ञानोबा रायाच्या ज्ञानेश्वरीतील ओवीनं, तुकोबा रायाच्या अभंगबाणीनं, शेतावर कष्ट करणाऱ्या माझ्या शेतकऱ्याच्या घामानं, शेतमजुराच्या कष्टानं आणि पूर्वीच्या काळी जात्यावरती ओवी म्हणून पांडुरंगाचं गुणगान करणाऱ्या माझ्या माय माऊलीच्या ओवीनं या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिला. म्हणून माझा महाराष्ट्र कसा आहे ऐकूया छत्रपती शिवरायांचा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा, पावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शिवप्रभूच गातो गुणगान हो जी जी शिवप्रभू.
शिव प्रभूचा गातो गुणगान हो, शिव प्रभूचा गातो गुणगान हो.
शिव जे रजे रजी
आधी नमन साधू संताला, राष्ट्रभक्ताला, देशभक्ताला, शाहिरांना साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साधाला, नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी भातकुडी गावाला, पूर्ण चढून शाहिरी साधाला.
शाहीर कल्याण गातो
पवाड्याला गातो पवाड्याला जिरहा जी जी गातो पवाड्याला जिरहा जी जी गातो पवाड्याला जिरहा जी जी.
रजे रजी
भूवैकुंठ भूमीवरी प्रवरीच्या तीरी, असे देवगडी दत्त मंदिर यावे पाहण्यास,
दत्त मंदिर यावे माना,
गुरु भास्कर गिरी आशीर्वादात,
गुरु भास्कर रे आशीर्वाद, शाहीर कल्याण
शाहीर कल्याण पवड गाणार हो, शाहीर कल्याण पवड गाणार हो, शाहीर कल्याण.
शाहीर शाहीर कल्याण पवन गाणारो जे रजे रजिया
शाहिराचा खणानला डप,
या
शाहिराचा खणानला डप, उडाली झोप झाला थरकाप, मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा, मर्दानो आळस जरा सोडा,
रण मैदानी उडवा घोडा,
रण मैदानी उडवा घोडा,
शाहिराचा ऐका पोवाडा,
शाहिराचा ऐका पवाडा, शाहिराचा ऐका पवाडा.
धीर धीर जिया.
धन्य धन्य शिवाजी महाराज अवतरले वीर शिवनेरीवर, जिजाऊ माता पाळणा हलविना,
जिजाऊ माता पाळणा हलविणार,
महाराष्ट्राचा उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार
महाराष्ट्राचा उद्धार करणार हो. धीर धीर जिया.
छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या मातीला पडलेले एक सत्य स्वप्न. जगाच्या पाठीवर अनेक राजे आले आणि गेले, पण झाले बहु, होतीलही बहु, पर याची समहास शिवाजी राजा सारखा राजा होणे नाही. राजा शिंदखेडचे लखोजी राजे जाधव यांची कन्या राजमाता जिजाऊ साहेब लक्ष्मीच्या पावलानं भोसल्यांच्या घरात आल्या आणि संसाराला सुरुवात झाली. आणि त्यावेळेला या महाराष्ट्राची अवस्था जिजाबाईनं पाहिली. जिजाबाई पळतच देवघरामध्ये गेल्या, आई जगदंबेला नवस केला. काय म्हणाल्या? एक पुत्र द्यावा गे मला, दैत्याचा नाश करण्याला, देवी समोर पदर पसरिला.
आई भवानी
पावन वसाला पावन वसाला जिरहा जी जी, पावन वसाला जिरहा जी जी, पावन वसाला जिरहा जी जी.
आई जगदंबे एक बाळ दे मला. जिजाबाईचं गारहाणं देवीनं ऐकलं. मासाहेबाला डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ आले, बायकोला विचारलं, राणी साहेबा डोहाळे लागले, काही खावंसं वाटतंय का? डोहाळे लागले की महिला मंडळाला काही काही गोष्टी खाव्याशा वाटतात. कोणाला दही आवडतं, कोणाला तूप आवडतं, कोणाला शिरा आवडतो, कोणाला लाडू आवडतात, कोणाला कवठ आवडतं. अहो काही काही तर मातीच खातात. आम्हाला डोहाळे लागले. हे खडे आणि माती खाणं मासाहेबांचे डोहाळे नाहीत. जिजाबाईनं शहाजी राजाला काय मागितलं? तुमचा पोशाख हवा मला, पोशाख राजानं दिला.
कमरेला शेला बांधिला, जिरे टोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला, खबरदार शब्द उमटला.
खबरदार शब्द उमटला, शब्द उमटला,
शब्द उमटला जिरहा जी जी, शब्द उमटला जिरहा जी जी,
शब्द उमटला जिर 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 जिया.
राज, मला असं वाटतं मी घोड्यावर बसावं, सह्याद्रीच्या कड्याकपारात घोड्यावरती दौडावं आणि पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस, तुझी आई तो गर्भात असताना तुला घोड्यावर का बसवते? उद्या तुझा जन्म झाला, तुला असंच घोड्यावरती बसून रयतेचं काम करावं लागेल बाळा, तुझा सराव व्हावा म्हणून तू पोटात असताना मी घोड्यावर बसते बाळा, माझ्यावर रागू नकोस. हे मासाहेबांचे गर्भ संस्कार आहे. 9 महिने 9 दिवसाचा काळ झाला. जिजाबाई मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं. एक एक क्षण जवळ येत होता. जिजाबाई तळमळ करत होत्या. रात्र गेली, दिवस उगवला आणि किल्ल्यातून एक बाई पळत आली. अहो ऐकलं का काय झालं? मासाहेब प्रसूत झाल्या, मुलगा झाला, मुलगा. एकेकाळी सह्याद्री हसला, अनंताला कसला, सह्याद्रीत बाळ जन्मला, मुलगा झाला राणी साहेबाला शहाजीला.
राजा जिरहा.